मॉर्निंग सर्वांना. आज आपण परत एकदा एका संवादासाठी बसलो आहोत. बघा, संवादाचा विषय मी तुम्हाला त्या दिवशी सांगितला होता. जर या पृथ्वीवरील सजीव नष्ट झाले, म्हणजे सॉरी, पक्षी सगळे संपली, जर पक्षीच नष्ट झाले तर काय होऊ शकतं, यासाठीचं तुम्हाला मी होमवर्क दिलं होतं. पाहूया आता कोण कोण काय काय माहिती मिळवून आणली आहे. जर पृथ्वीवरील पक्षी नष्ट झाले तर काय होईल? हां.
सर, पक्षी जे फळ खातात आणि ते इकडे तिकडे बिया टाकतात, ते झाडं उगवणार नाही आणि जे लहान पक्षी असतात त्यांच्या पायावर ते काही कण लागतात आणि ते परागीभवन करतात, ते सुद्धा होणार नाही.
अच्छा, म्हणजे एकंदरीत पक्षी जर नष्ट झाले तर वनस्पती सुद्धा निर्माण होणार नाहीत असं तुला म्हणायचं आहे. हां.
पक्षी जर नष्ट झाले तर आपल्याला त्यांच्यामधले प्रथिने सुद्धा भेटणार नाही.
ओके, म्हणजे पक्षी जर नष्ट झाले तर पक्ष्यांपासून मिळणारे जे काही मांस खातात काही आपण आहे की नाही सजीव, ते सुद्धा प्रथिने मिळणार नाहीत. बरं, हां.
आपल्या शेतामध्ये पिकावर जे अळ्या होतात ते पक्षी खातात. जर पक्षी नष्ट झाले तर आपल्याला खाऊ मिळणार नाही.
हां, जर हे पक्षी नष्ट झाले तर शेतावर होणारे कीटक, किडे जर भरपूर वाढतील आणि पीक नष्ट होईल. हां.
पक्षी मेले तर पुढच्या बाळांना बघायला भेटणार नाही.
हां, जर हे पक्षी सगळेच मेले तर पुढची जी पिढी आहे आपली त्यांना पक्षी कसे होते हे चित्रात पाहायला मिळतील असं त्याचं म्हणणं आहे. हां.
आपण जेव्हा दुःखी असतो तेव्हा पक्षी त्यांचा आवाज काढतात. जर पक्षी जर नष्ट झाले, आपण दुःखात असलो तरी आपल्याला आपण दुःखात असलो तर ते आपल्याला आनंद देतात. तर पक्षी नसले तर आपल्याला ते आनंद सुद्धा मिळणार नाही.
अच्छा, आनंदही मिळणार नाही. हां.
पक्षी जे फळं खाऊन इकडे तिकडे आपली
बिया टाकतात.
बिया टाकतात, त्यामुळे नवीन झाड उगवतात, ते आपल्याला ते उगणार नाही पक्षी नष्ट झाले तर.
अच्छा, नवीन झाडं उगवणार नाहीत. हां.
काही पक्षी काही फळं खाऊन त्या फळ अर्ध फळं खाऊन तिथून निघून जातात व आपण तेच फळं खातो व ते फळं खूप गोड लागतात. ते गोड गोड फळं आपल्याला खायला भेटणार नाही.
बरं, फळं खायला मिळणार नाहीत. बरं, हां, तुमचं काय म्हणणं आहे ममता?
जे पक्षी जेव्हा ओरडतात आपल्याला माहीत असतं की काहीतरी संकट येणार. जर पक्षी ओरडला नाही तर आपल्याला माहीत नसतं की कोणता संकट येणार आहे.
ओके ओके, हां, काही पक्षी संकेत देतात बघा, की काही सूचना देतात निसर्गाबद्दल, त्या सूचनाही माणसाला मिळणार नाहीत. उदाहरणार्थ कसा, पाऊस सुरू झाल्यानंतर बघा, पावशा आहे की नाही, तो शेतकऱ्यांना संकेत देतो की पेरते व्हा, आता पाऊस पडणार आहे, शेती पेरणीचा हंगाम सुरू झाला आहे, ही सूचना.
अशा काही सूचना निसर्गात पक्षी देत असतात, त्या सुद्धा मिळणार नाहीत. हा,
पक्षी जर नष्ट झाले तर सगळी सजीव सृष्टी नष्ट होईल.
हा, पूनमला असं म्हणणं आहे किंवा जर पक्षीच नष्ट झाले तर पूर्ण संपूर्ण सजीव सृष्टीच नष्ट होईल असं तिचं म्हणणं आहे. हा,
पक्षी जे सुंदर सुंदर घरटे बनवतात ते आपल्याला पाहायला मिळणार नाही पक्षी नसले तर.
हा, पक्षी जर नसतील तर ते घरटे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार नाही सुंदर सुंदर. हा,
आपल्या परिसरात जर घाण झाली असेल तर ते पक्षी स्वच्छ करतात. जर पक्षी जर नसले तर आपल्या परिसरात दुर्गंधी पसरेल आणि आपल्याला घाण वास येईल.
हो हो, अगदी बरोबर. कावळा असेल, गिधाड असेल, असे काही पक्षी जे आहेत ते निसर्ग स्वच्छता करण्याचं सुद्धा काम करतात, ते होणार नाही.
मोर जसं छान छान डान्स करतात तसं जर पक्षी जर नाही राहिले तर ते मोर आपल्याला छान छान डान्स बघायला नाही भेटणार.
हा, तुमचं काय म्हणणं आहे? ओके, हा, तुमचं?
शामृगाचं मोठा अंडा आपल्याला पाहायला नाही मिळणार जर शामृगच नसेल तर.
हो, अंडा. हा, ओके, हा.
एखाद्या वेळेस पक्षी एक V A असे आकार घेऊन येतात, ते आकार पाहायला मिळणार नाही.
बर, हा.
मला यातून कळालं की सजीव सृष्टीमधला एकही सजीव नष्ट झाला तर आपली सगळी सजीवसृष्टी नष्ट.
हा, ही पूर्ण परिसंस्थेला धोका आहे असं म्हणायचंय तुला. हा,
काही पक्षी जे अंडे देतात आणि त्यामधील काही जीवनसत्व असतात ते आपल्या शरीराला मिळणार नाही.
ओके, अंडे खाल्ल्यानंतर आपल्याला जी प्रथिने किंवा त्याच्यात जे असणारे घटक आहेत ते मिळणार नाहीत असं कल्याणीचं म्हणणं आहे. हा, गोविंदाचं काय म्हणणं आहे?
आपण झोपतो, आपल्याला आपण जर उठत नाही आपल्याला पक्षी उठवतो. आपला पक्षी जर नष्ट झाले तर आपल्याला कोण उठवणार?
ओके, हा, म्हणजे सकाळी आपण झोपेतून उठताना काही पक्षी मंजूळ आवाजात ओरडतात, कोंबडा बाग देतो. हे जर सगळे पक्षी नष्ट झाले तर आपली सजीव सृष्टी धोक्यात येईल असं एकंदरीत तुम्हा सर्वांचं मत आलं. स्वातीला काहीतरी सांगायचं आहे?
कोंबडी आपल्याला अंडे देते, कोंबडी जर नसली तर
ते अंडे पण मिळणार नाही. हा,
काही आळ्या पानं खातात आणि पक्षी त्या आळ्यांना खातात. जर पक्षी जर नष्ट झाले तर ते आळ्या सगळं झाड खाऊन टाकेल व आपल्याला हिरवगार परिसर पाहायला नाही भेटणार.
हा, अगदी अगदी. हा, तुमचं काय म्हणणं आहे?
मोर जसे छान छान आवाज करतो ते आपल्याला पाहायला भेटणार.
हा, तसं ऐकायला मिळणार नाही. बघा, एकंदरीत तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या मेंदूला जोर देऊन किंवा तुम्ही ज्या पद्धतीनं माहिती जमा केली आहे एकंदरीत, तर यातून असा अंदाज निघतो आणखी बरीचशी माहिती तुम्हाला मिळू शकते बरं का. ती माहिती आणखी जास्तीची माहिती मिळवा, कारण सजीव सृष्टीमधील जी आपली परिसंस्था आहे यामध्ये प्रत्येक घटक महत्त्वाचा आहे. त्यातला एक जरी साखळी, आता साखळी असते बघा, एक साखळी पाहिली ना तुम्ही, त्यातली एक जरी कडी सरकली तर साखळी तुटते की नाही? तर अशी ही साखळी तुटू शकते आणि पक्ष्यांचं महत्त्व अशा पद्धतीनं आहे. आणखी या संदर्भात जास्तीत जास्त माहिती आपण मिळवूया आणि परत पुन्हा एकदा अशाच एका नवीन विषयावर संवादासाठी परत आपण भेटणार आहोत. तोपर्यंत थांबूया.